नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अळूची वडी. अळूची वडी कशी केलेली आहे, पदर सुटलेली खमंग कुरकुरीत अशी आणि रोल न करता पदर सुटलेली वडी कशी करून पाहायची, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच कळेल. आणि अळूचे वड वड्यांचे प्रकार भरपूर प्रमाणामध्ये अपलोड केलेले आहेत, ते माझ्या चॅनलला जाऊन नक्की पहा. पण त्यापूर्वी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर मला एक कमेंट जरूर कळवा का तुम्हाला ही पदर सुटलेली अळूची वडी कशी वाटली. तुम्हाला रोल करायचा कंटाळा आला असला तर झटपट होणारी अगदी खमंग कुरकुरीत अळूची वडी नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. Bye bye.